आता माननीय मंत्री महोदय लाभार्थ्यांशी संवाद साधतील. सर्वप्रथम आदिवासी लाभार्थी आहेत वामन महादू भुसारे, गाव आहे कोटंबे, तालुका पेठ आणि जिल्हा नाशिक.
नमस्कार.
हो. नमस्कार सर.
किती शेती आहे तुमच्याकडे?
नमस्कार सर. अ, शेती साडेपाच एकर आहे जमीन.
बरं, मला तुमच्याकडे आता पंप लागला की लावायचा आहे आता?
हो, पंप लागलाय.
किती एच पीचा लावला?
किती साडेसात एच पी आहे.
साडेसात एच पी आहे. आधी काय करायचे? आधी कसा, आधी पंप नव्हता की काय होतं आधी? आधी पाण्याचा वापर कसा करायचे?
अगोदर काय वापरत होता?
अगोदर डिझेल पंप वापरत होतो.
बरं, किती पैसे भरावे लागले तुम्हाला पंपाकरता?
डिझेल पंप
नाही, आता पैसे किती भरले हा पंप लावण्याकरता?
ते अ, साडेसात हजार, ते सतरा हजार भरले, सतरा हजार.
आणि आणि तुम्हाला माहिती आहे का सरकारने किती पैसे दिले त्याच्याकरता?
या पंपाला सरकारने किती घातले असं विचारतात.
हा, ते नाही सांगता येणार किती पैसे घातले ते. हा, एक लाख पंचावन्न हजार.
सव्वा दोन लाख रुपये दिले आपण. साडेसात एच पी आहे ना
हा.
सरकारच्या वतीनं.
हा, सव्वा दोन लाख.
हा, आणि आता तुम्हाला दिवसा नीट वीज त्या ठिकाणी मिळणार आहे, रात्रीची चिंता राहणार नाहीये, बरोबर आहे?
हो.
कसं वाटतंय मग आता, आनंद आहे की नाही?
आता कसं वाटतंय?
आता एकदम पंप चांगला वाटतो.
चांगला आहे.
एकदम उत्तम, हो. पाणी भरपूर आहे, सर्व व्यवस्थित आहे.
प्रेशर चांगला आहे.
हो.
काय पीक काय घेणार आहे?
ठीक आहे.
पीक आता सध्या भात करतो आणि भाजीपाला करतो. दोडका, भोपळा हे लावलेलं आहे सध्या.
भाजीपाला कुठल्या मार्केटला नेतात?
अ, नाशिक.
नाशिकचं.
हो, नाशिकचं.
चला, तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढील लाभार्थी आहेत किरण बावरिया, जिल्हा नाशिक, सावनेर आणि त्यांचं गाव आहे भेंडाळा.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नारायण मल्हारी तुंगार, मुक्काम पोस्ट चौसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
सांगा, तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे बारा तेरा एकर शेती आहे.
बरं, मग आता पंप लागला?
अ, पंप लागला ना साहेब.
बरं, आणि किती किती एच पीचा लावला? साडेसात.
साडे साडेसात एच पी.
बरं, मग पाणी चांगलं येत आहे का?
पाणी एकदम भरपूर येते साहेब. आपली पाईपलाईन आहे दीड किलोमीटर,
अच्छा, व्हेरी गुड.
एकशे सत्तर ते एकशे ऐंशी पाईपाची डोंगरातून आहे, ते चांगलं पाणी येते.
आणि काय पीक काय घेताय?
पीक आता टमाटो आहे, ढोबळी मिरची आहे, अ, काकडी आहे. पूर्वीला आपण भात वरी नागली करायची, पण आता बागायत शेतीकडे वळलो.
भाजी विकता कुठे मग? कुठल्या मार्केटला जाता?
मार्केट नाशिक.
नाशिक.
ठीक आहे, तुम समाधानी आहे तुम्ही?
एकदम समाधानी. राज्याचे तुमच्या पहिले आभार मानायला पाहिजे आम्ही शेतकरी वर्गाने. city_news_amravati आभारी आहे. पण ही योजना साहेब अशी आहे का रात्रीचे जे आपण लोड शेडिंगमुळे रात्रीचे पाणी भरायचो, ते आता आपण दिवसा शेतात पाणी भरतो. आणि आमचा भाग असा आहे, डोंगराळ भाग आहे, आदिवासी पट्टा.
बरोबर.
आपल्यापासून आमच्या गावापासून सापुतारा बाउंड्री वीस किलोमीटर, गुजरात बाउंड्री, तिकडे सगळा डोंगराळ भाग आहे.
हम्म हम्म
आता म्हणजे वाघ, सिंह असे प्रकारचा एरिया आहे तो.
बरोबर.
भाग आहे आणि त्या भागात आम्हाला दिवस लाईट भेटली म्हणजे खूप फायदा झाला.
चला, खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हो.
Thank you.
दिंडोरीवरून जाऊया नागपूरला, सावनेर तालुका, भेंडाळा, किरण बावरिया.
नमस्कार सर.
नमस्कार किरणजी,
हा नमस्कार साहेब, बोला.
लागला तुमच्याकडे पंप?
हो साहेब, सोलार पंप लागला.
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
सव्वा दोन एकर शेती आहे साहेब आणि खूप चांगला अ, आभार सरकारचा, कारण का आधी खूप त्रास होता ते अ, नहेरवरून डिझेल पंपचं पाणी सिंचाई करावं लागत होतं.
हम्म. काय पीक काय घेता?
सध्या तूर लावला आहे.
तूर लावलाय, बरं, चांगला आहे. चला, शुभेच्छा आहेत तुम्हाला. पाणी चांगलं येत आहे ना?
हो, पाणी चांगलं आहे, ते पंपाला चांगला प्रेशर आहे.
Very good. चला, शुभेच्छा तुम्हाला.
आणि आता थेट बीडच्या शेतातून दत्तात्रय बिकड, नाहुली गाव.
हा दत्तात्रयजी, अरे तुम तुम्ही तर एकदम पंपाखालीच आहात, आपल्या या सोलार पॅनल खालीच दिसताय.
हा नमस्कार सर. नाही, तालुका तालुका आहे सर. मी दत्तात्रय बाबासाहेब बिक्कड सर.
किती किती जी नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. खूप आनंदी सर.
किती जागा जमीन आहे तुमची? किती एकर आहे जमीन?
सात एकर आहे.
अच्छा, किती एच पीचा पंप लावला?
हा, साडेसात एच पी. हे पाणी बघा सर.
अरे हा, दाखवा दाखवा.
हा हे पाणी.
अरे वा, जोरात काम चाललंय.
हे जमीन आहे इकडे सर.
अच्छा, काय लावलं? सोयाबीन आहे काय? बाजरी आहे काय? काय लावलंय
हा धन सर, आपल्या इकडे केवड्याचं उत्पन्न असतंय.
पीक? काय घेतलं पीक? केवडा. अच्छा, वा वा वा.
मोठा केवडा, राजमा.
राजमा, वा वा.
हा राजमा असते.
अच्छा,
महाराष्ट्रात आमचं गाव नाहोली गाव आहे, बीड जिल्ह्यात,
व्हेरी गुड.
केज तालुक्यामध्ये. हा नंबर एकला गाव आहे आमच्या इथे.
<laughs> बरं, पंप किती दिवसात लागला तुमचा?
हा तीन तीन महिने लागले, पण लवकर यावं.
पंप किती दिवसात लागला?
ही शेतकरी बघा इथं. आता इथून पुढे लवकर यावं. आमचा तीन महिने जरा थोडा वेळ लागला.
तीन महिने लागले. बरं, मग आता एक महिन्यात लावून घेऊ सगळ्यांचे.
हा हा बर, धन्यवाद.
चला, खूप खूप धन्यवाद.
हा.